मध्ये मनोज जरांगे आणि ओबीसी आरक्षणाचा वाद सुरू आहे. नेमका हा महाराष्ट्र कुठं चाललाय?
महाराष्ट्र मला त्याच्यात राज ठाकरे अधिक पटतो. राज ठाकरेंनी म्हटलं की पवारांनी महाराष्ट्रात जातीय विष कालवलं. म्हणजे इतक्या आता आपण बघतोय की हे इतकं आरक्षणाच्या निमित्ताने गावोगावी पोचलं, तर ह्याच्यात गावात ह्याला बंदी त्याला बंदी. अरे गावात फक्त मराठे राहत नाहीत ना, वेगवेगळ्या जातीचे लोक राहतात. त्यामुळे जरांगेंच्या ह्या आंदोलनामुळे एक गोष्ट आली की मराठे विरुद्ध इतर हे जर गावागावात जाऊन पोहोचले त्याचे दुष्परिणाम फार होतील. आणि मला असं वाटतं की त्यापेक्षाही ह्याचा दुष्परिणाम जास्तीत जास्त मराठ्या मराठे पॉलिटिशियन्स आहेत, राजकारणी नेते आहेत, त्यांना बघा. तर तुम्ही बाकी काय असेल पण त्या गावामध्ये, त्या तालुक्यामध्ये त्या लोक मराठा नेतृत्व पुढे आहे, मोठे आहे, त्या नेतृत्वाने आपापल्या परीने असं सगळा समाज एकत्र ठेवला होता. तो आता विस्कळीत झाला ना, तो मराठ्यांच्या विरुद्ध जाणार आहे. कारण यांनी परत हट्ट केला नाही आता आम्हाला ओबीसीतून द्या, मग तू मराठा कशाला नाचतो, तू म्हण आम्ही ओबीसी आहोत. म्हणजे इतका गोंधळ घालून ठेवलाय आणि गावात त्याचे फार दुष्परिणाम होते. मला वाईट एवढ्यासाठी वाटतं की साठ नंतर यशवंतरावांनी प्रयत्नपूर्वक काँग्रेस मराठ्यांचा पक्ष बनवला होता.
बरं, जे
त्यापूर्वी मराठ्यांचा पक्ष शेतकरी कामगार पक्ष, शेका पक्ष हा बेसिकली मराठ्यांचा होता आणि काँग्रेसमध्ये प्रामुख्याने ब्राह्मण नेतृत्व होतं. यशवंतरावांनी अत्यंत चतुराईने ब्राह्मण सगळे गाडगीळ, खाडीलकर असे जे जे लोक होते त्यांना बरोबर बाजूला करून शेका पक्षातले मराठा नेते आणले आणि काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष करून टाकला होता. आता ते काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष आहे, पण तिथे जे इतरांना सांभाळून घेतलं जात होतं त्याचा विचका करून टाकला नाही या आंदोलन. आणि मोठी गोष्ट अशी आहे की विचका मी एवढ्यासाठी म्हणतो की ते आरक्षण तुम्हाला मराठा म्हणून मिळणं अशक्य आहे. विषय सुप्रीम कोर्टाचा आहे ना, कुठलंही भारत सरकार, महाराष्ट्र सरकार त्याविषयी काही करू शकत नाही अनलेस तुम्ही ओबीसींना दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते कमी करा, कारण ते पन्नास टक्क्याच्या पुढे जाता कामा नये. मग आता जे एकोणपन्नास टक्के आहेत त्यातलं सत्तावीस टक्के म्हणजे उरलं बावीस टक्के. त्या ओबीसींच्या सत्तावीस टक्क्यामध्ये जर मराठ्यांना आणायचे त्यासाठी त्यांनी साठ टक्के ओबीसी कमी करा आणि मराठे साठ टक्के आणा, तर ते त्याच्यात बसू शकेल.
जे लोकसभेचे निकाल लागले, खास करून जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये याला जरांगे फॅक्टर असं नाव दिले. म्हणजे महाविकास आघाडी इथे पूर्ण मराठवाड्यामध्ये जे आहे ते सर्व मतदारसंघात त्यांचीच निवडून आलेली आहे आणि याचा फटका जो आहे महायुतीला बसलेला आहे.
नाही, हे कसं हे सोपं सोपं उत्तर असतं. मी नेहमी म्हणतो की कठीण प्रश्नाचं सोपं उत्तर काढायचं नाही.
मराठा आरक्षणापेक्षा दलित आणि मुस्लिम हे जे कन्सॉलिडेशन झालं, संविधान बचाव आणि दलित कसं आहे त्यांना अभिमान बाळगावा असं फक्त बाबासाहेब आहेत, तर बाबासाहेबांचं अभियान काय त्या संविधान बदलणार म्हणून तो अपप्रचार जो होता त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला किंवा भा भाजप विरोधी मत मतांमध्ये कन्व्हर्ट होऊन आला आणि मुस्लिम कन्सॉलिडेट झाला. जरांगे पाटलाचा फॅक्टर एक एक टक्क्याचा असेल, फार एक टक्क्याचा असेल. हे आंदोलन परत काय होतं, आंदोलन अशा आरक्षण आंदोलनाचे रेफरन्स बरोबर घेतले जात नाही. अशीच आंदोलनं राजस्थानात झाली, हरियाणात झाली, गुजरातमध्ये पटेल आंदोलन, राजस्थान गुज्जर आंदोलन, हरियाणा जाट आंदोलन, हे तिन्ही ठिकाणी ह्याच्यापेक्षाही भयंकर ट्रेन जाळल्या, बस जाळल्या, महिना दीड दीड महिना हायवे बंद होते, तरीही ते आरक्षण झालं नाही. हळूहळू करत ते आंदोलन आणि ते आंदोलन करतील भाजपचे नेते बनले पुढे. गेल्या सात आठ वर्षात तुम्ही बघाल, आता तो गुजरातचा हार्दिक पटेल हे समोरचं उदाहरण आहे, तो भाजपत आहे ना, आरक्षण झालं का नाही झालं?
हो.
त्यामुळे दाखवायला हे सोपं सोपं उत्तर होतं की जरांगे पाटील. पण अगदी गमतीत सांगायचं ना, ते एक मी विनोद सांगतो नेहमी, की एक माणूस समुद्रावर बुडत होता, बचाव बचाव ओरडत होता. मग एक सरदारजी होता, त्याने उडी मारली आणि पोहत जाऊन त्या माणसाला बाहेर काढला. मग त्या सरदारजीचा मोठा सत्कार झाला. कसं याने जीव धोक्यात घालून त्याला वाचवलं. सरदार सत्काराला उत्तर देताना म्हणतो की वो बाकी बात छोडो, पीछे से धक्का किसने मारा था बोलो. That is Jarange Patil. Jarange पाटलामुळे झालं. श्रेय घ्यायला सगळे असतात, तो अपयशाला बाप नसतो.
शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपच्या बऱ्याचशा प्रवक्त्याचे तोंडून आम्ही ऐकले की अजितदादाला आम्ही सोबत घेतल्यामुळे आमचं नुकसान झालं. जाहीरपणे भाजपचेच प्रवक्ते बोलत आहेत.
हो, खरं आहे ते झालंय, नुकसान झालं याचं कारण असं की गावोगावी भाजप आणि एन सी पीची मारामारी होती. कालपर्यंत आम्ही आपसात भांडलोय, आज आम्ही एकेमेकाच्या खांद्यावर का हात टाकायचे? मतदाराला आम्ही काय उत्तर देऊ? नेत्यांना ठीक आहे, नेते वर असतात, हा डे टू डे लाईफमध्ये एकमेकांच्या समोर उभा असतो. आणि म्हणून उद्धव ठाकरे आणि पवार एकत्र आले, पण शिवसेनेचा जो मतदार होता, उद्धव ठाकरेचा कोर वोटर होता, तो एकनाथ बरोबर गेला, एकनाथ बरोबर गेला ना. म्हणून तुम्ही शिवसेनेची गेल्या तीस पस्तीस वर्षातली मतं बघितली तर सोळा ते वीस टक्के, आपण ॲव्हरेज म्हणून अठरा टक्के पकडू, त्या अठरा टक्केमध्ये साडेतेरा टक्के मतं कोणाला मिळालेत? एकनाथला. म्हणजे उद्धवकडे उरली किती? साडेचार टक्के.
उद्धवला सोळा टक्के मतं दिसतात, पण ती मुस्लिम, दलित, काँग्रेस वगैरेची आहेत. पण त्या प्रमाणात पवारांची मतं अजितदादाला मिळाली नाहीत. म्हणजे अजितदादाची मतं ट्रान्सफर होत नाहीत, शिवसेना बी जे पीची मतं अजितदादाला ट्रान्सफर होत नाहीत. मग ते एकत्र येण्याचा उपयोगच नव्हता. आणि तुम एका बाजूला लोकांचा रोष होता, त्याच्यावर आरोप केले नाही तर त्याला बरोबर घेतला हा रोष होता, त्यामुळे भाजपचा मतदार ट्रान्सफर झाला नाही, त्याला आवडलेलं नाही.
बरं, हे विधानसभेमध्ये यांचा संसार टिकू शकेल का?
हां,
या तिघांचा विधानसभेमध्ये संसार टिकू शकेल का? असंच.
नाही, माझं मत आहे अजितदादा ऑलरेडी जाण्याच्या तयारीला लागलेले आहेत. अजितदादा काकांबरोबर जातील किंवा युतीच्या बाहेर पडतील किंवा हे लोक त्याला बाहेर काढतील, म्हणतील निकालानंतर परत एकत्र. पण आत्ता असं
पुन्हा महाविकास महायुतीचे सरकार येईल का?
हॅलो.
येऊ श परिस्थिती एक लक्षात ठेवा, विराट कोहली सेंचुरी करेल का मी हो उत्तर देईन, पण त्या दिवशी तो खेळला नाही तर मी काय करणार?